नमस्कार, SMR news channel मध्ये आपले स्वागत आहे. 85 कोटीच्या शक्तीपीठ महामार्गावरून आता राज्यात वातावरण तापलंय. प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी थेट मुख्यमंत्र्यांवर निशाणा साधला आहे. धनधान्य देणारी काळी आई हेच खरी शक्तीपीठ आणि त्यांच्यासाठी राबणाऱ्या शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे, असं ठणकावत बच्चू कडू यांनी शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात उघड भूमिका घेतली आहे. महामार्ग बांधण्याआधी शेतकऱ्यांच्या भूमीचे रक्षण करा, खऱ्या शक्तीपीठाचं जागरण करा, असं बोचकार टोला बच्चू कडू यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांना लावला. कर्जमाफीकडे दुर्लक्ष करत लाखो कोटींचा बोजा जनतेवर लादण्याचा प्रयत्न सुरू आहे, असा आरोप करत बच्चू कडू यांनी आंदोलन करण्याचा शेतकरी संघटनेला पाठिंबा केला आहे. मुख्यमंत्र्यांचं व्यंगचित्र सोशल मीडियावर पोस्ट करत त्यांनी टीकेची धार आणखी तीव्र केली. सध्या राज्यात सत्ताधारी आणि विरोधक यांच्यात शक्तीपीठ महामार्गावरून थेट संघर्ष सुरू आहे. या प्रस्तावित महामार्गामुळे 12 जिल्हे आणि 363 गावे बाधित होणे असून रत्नागिरी नागपूर महामार्गाशी हा समांतर महामार्ग कशासाठी, असा सवालही उपस्थित केला जातोय. राजू शेट्टीपासून ते बच्चू कडू आता अनेक नेते या शेतकरी संघटना एकत्र येऊन सरकारला जबाब विचारू लागलेत. पुढे काय होईल हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.